दिनांक 25 जुलै 2025 वार शुक्रवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की पाणीपट्टीची थकबाकी नगरपरिषदेकडे असल्या कारणानं गेल्या काही दिवसांपासून शेवगाव शहर व पाथर्डी शहर यांना पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेचा वीज पुरवठा बंद होता. त्यातील काही पैसे भरून पाथर्डी शहराचा पाणीपुरवठा 2 दिवसांपूर्वीच सुरू झाला, परंतु शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसांपासून का बंद आहे याची विचारणा शेवगाव शहर कृती समितीकडून केली गेली. विद्यमान लोकप्रतिनिधी शेवगाव शहर आणि तालुक्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचं निदर्शनास येत आहे. हा बंद असलेला पाणीपुरवठा तात्काळ सुरू करावा या मागणीसाठी व मालमत्ता करवरील व्याजदराचे माफीचं तातडीनं अंमलबजावणी करण्यात यावी अशी कृती समितीनं मागणी केली. थकीत पाणीपट्टीच्या काही रक्कम भरल्यानंतर पाथर्डी शहराचा पाणीपुरवठा चालू झाला, परंतु शेवगाव शहराचा पाणीपुरवठा गेल्या 8 दिवसापासून बंद होता. या कारणामुळे आज शेवगाव शहर कृती समितीच्या वतीनं शेवगावच्या मुख्याधिकारी विजया गाडगे यांना याबाबत विचारलं असता त्यांनी तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्याचे आदेश दिले. पाथर्डी व शेवगाव शहरामध्ये असा भेदभाव का केला जातो याबाबत माजी नगरसेवकांनी संताप व्यक्त केला. यावेळी शेवगाव कृती समितीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अरुण पाटील लांडे, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे, माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, माजी नगरसेवक अंकुश कुसळकर, कमलेश गांधी, अजय भारसकर, कैलास तिजोरे, शब्बीर शेख, शेख प्यारेलाल, उमर शेख, विकास फलके, संदीप मस्केसह विनोद मोहिते व शेवगाव कृती समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. शेवगाव शहरातील नागरिक पाणीपट्टीवरील दंड व मालमत्ता करावरील 2% कमी करावे यासाठी सर्वपक्षीय कृती समिती कायम आंदोलन करत आली आहे. तसा दंडमाफीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे पाठवला असल्याचं यावेळी नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. India news R7 Alauddin Shaikh, Shevgaon.
आज सन्माननीय सगळे शेवगावचे नगरसेवक आदरणीय दादा आणि सर्वच पदाधिकारी इथं शेवगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याचं पाणी गेले 6 दिवसापासून पाणी बंद केलेलं आहे पैसे न भरल्यामुळं. पैसे 10 लाख रुपये भरून बी 2 दिवस झाले पाणी चालू झालं नाही. त्या मुद्द्यावर आम्ही सर्व इथं नगरसेवक आलोत, बाकीचे लोकप्रतिनिधी आहेत गावातले, राजकीय सर्व, आणि पाणी तातडीने चालू करण्याबाबत ती आम्ही मागणी केली आणि आता पाणी चालू करण्यात आलेलं आहे. आणि हेच ह्या पाणी योजनेचा प्रश्न होता, त्याच्यातसुद्धा काही सुधारणा आणि चुकीचे विषय होते ते क्लिअर करण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. त्या संदर्भात ती आज चर्चा झाली. तसंच गावातल्या घराच्या जागेच्या ज्या पट्ट्या आहेत, पाणीपट्ट्या, याच्यावर जे व्याजदर आहे तो माफ करण्याची भूमिका आम्ही वारंवार मागणी केली होती. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव गेला आहे आणि जे घरपट्टीचं व्याजदर आहे त्याचे 50% व्याज कमी होणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करीन की आता हे 4-8 दिवसामध्ये ते व्याजदर कमीचे कलेक्टर साहेबाकडे जो प्रस्ताव गेला त्याला मंजुरी भेटणार आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी 50% व्याजदर कमी झाल्यानंतर घरपट्टी भरावा. आता सध्या तुर्तास सगळ्यांनी थांबावं अशी सगळ्यांनी विनंती आहे आणि सगळ्या गावाच्या प्रश्नासाठी आम्ही सगळ्यांनी विनंती केली आणि त्या संदर्भात सुद्धा योग्य अशी चर्चा होऊन योग्य निर्णय घेण्यात येणार आहे की योग्य निर्णय झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.